मतगणनेअंती उमेदवार निहाय मते पुढील प्रमाणे. गणगणे महेश सुधाकरराव अठराव्या राऊंडला त्यांना दोन हजार सहाशे साठ मते, यापूर्वीच्या राऊंडपर्यंत त्रेपन्न हजार दोनशे अठ्ठावन्न होती, अशी क्युम्युलेटिव्ह पंचावन्न हजार नऊशे अठरा ही मते झाली आहे. प्रकाश गुणवंत भारसागळे यांना चार हजार चारशे सत्तर मते अठराव्या राऊंडला मिळाली असून यापूर्वी त्यांना एकसष्ट हजार चारशे दोन मते मिळाली होती, अशी एकूण आता पासष्ट हजार आठशे सत्तावीस मते झाली आहे. ॲडव्होकेट सुजाता विद्यासागर वानखेडे यांना अठराव्या राऊंडला पंचवीस मते झाली असून मागील राऊंडपर्यंत त्यांना तीनशे एकतीस मते मिळाली होती, आज ती अठराव्या राऊंडला तीनशे छप्पन मते झाली आहे. कॅप्टन सुनील डोबाळे यांना अठराव्या राऊंडला सत्तावीस मते मिळाली असून यापूर्वीच्या राऊंडपर्यंत पाचशे अठरा मते मिळाली होती, आता ती क्युम्युलेटिव्ह पाचशे पंचेचाळीस झालेली आहे. दीपक रामदास बोडखे यांना टोटल अठराव्या राऊंडला सतराशे बासष्ट मते मिळाली असून आतापर्यंत त्यांना एकवीस हजार तीनशे नऊ मते होती, ती आता क्युम्युलेटिव्ह तेवीस हजार एकाहत्तर झाली आहे. ललित सुधाकरराव बहाळे यांना अठराव्या राऊंडला तीनशे मते मिळाली असून यापूर्वीपर्यंत सेहेचाळीसशे तेवीस मते मिळाली होती, आता ती क्युम्युलेटिव्ह टोटल अठराव्या राऊंडला एकोणपन्नासशे तेवीस झाली आहे, चार हजार नऊशे तेवीस झाली आहे. अन्सार उल्ला खा अताउल्ला खा यांना आठ मते अठराव्या राऊंडला मिळाली असून त्यांची आतापर्यंतची मते पाचशे एक्कावन्न झाली आहे, क्युम्युलेटिव्ह पाचशे एकोणसाठ इतकी मते झाली आहे. गोपाल जीवनराव देशमुख यांना अठराव्या राऊंडला सहा मते झाली असून आतापर्यंत त्यांना एकशे एकतीस मते मिळाली होती, अशी दोन्ही मिळून एकशे सदोतीस मते झाली आहे. नितीन मनोहर वालसिंगे यांना अठराव्या राऊंडला चार मते मिळाली असून या यापूर्वी त्यांना एकशे चौपन्न मते मिळाली होती, आता अठराव्या राऊंडला त्यांची एकूण मते एकशे अठ्ठावन्न झाली आहे. रामप्रभू गजानन तराळे यांना अठराव्या राऊंडला ब्याऐंशी मते मिळाली असून आतापर्यंत त्यांना पंधराशे छत्तीस मते झाली होती, ती आता एकूण सोळाशे अठरा मते झाली आहे. लक्ष्मीकांत गजानन कौटकर यांना टोटल अठराव्या राऊंडला तेरा मते मिळाली असून यापूर्वी त्यांना सहाशे एकोणनव्वद होती, ती आता सातशे दोन झाली आहे. नोटा नन ऑफ अबाउटला अठराव्या राऊंडला सेहेचाळीस मते पडली असून एकूण आठशे चौदा यापूर्वी होती, त्याची क्युम्युलेटिव्ह टोटल ही आठशे साठ झाली आहे. अठराव्या फेरीअंती मतगणना ही एक लाख चौपन्न हजार सातशे एकोणीस या मतांची झाली असून त्याची सर्व उमेदवाराला मिळालेली एकूण टोटल या, या ठिकाणी मी जाहीर केलेली आहे.